त्यांनी सांगितले की त्याच्यामुळं मी जे तुम्हाला लेसन शिकवत आहे ते जे अंकगणितावरती किंवा अंकगणितावरचे जे आलेले प्रश्न आहेत तर तेच लेसन आपण या ठिकाणी शिकवत आहोत. पहा, त्यांनी एवढंच म्हटले, त्यांनी अंकगणितावर आधारित प्रश्न, सॉरी आधारित प्रश्न असं फक्त एवढी एक वाक्य त्यांनी त्या ठिकाणी बोललेलं आहे. आणि पुढं काय म्हटलंय त्यांनी, इयत्ता दहावी पर्यंतचा दर्जा. आता याच्यामध्ये मला एक सांगा, अंकगणितामध्ये म्हटलं तर अंकगणितामध्ये मग तुम्ही काय करणार, कुठला धडा म्हणून तुम्ही अभ्यास करणार आहात? तर आपल्याला जे काही मार्केटमध्ये किंवा जे एक्सपर्ट्सनी पुस्तकं बनवलेले आहेत, आता खूप सारे प्रकारचे विविध प्रकाशनाचे पुस्तकं आहेत, परंतु जे एम पी एस सी करणारे, यू पी एस सी करणारे जे रेफर करतात, ठीक आहे. आता आपली जी ही भरती एल एस एसची भरती आहे ती सरळ सेवा भरती आहे. मग सरळ सेवा भरतीसाठी जो काही अंकगणिताचा अभ्यासक्रम आहे किंवा त्याच्यासाठी जे प-, पुस्तकं तयार केले गेलेले आहेत तर त्या सर्व पुस्तकांचा अभ्यास करून आणि जे तुमचे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर आहेत तर त्याच्यामध्ये त्या, त्या पूर्ण क्वेश्चन पेपरचा स्टडी केल्यानंतर अंकगणितामध्ये जे काही धडे आहेत की बाबा त्या धडे धड्यावरती प्रश्न विचारले जातात तर तेच धडे आपण काय करतोय, वन बाय वन आपण कंप्लीट करतोय. तर त्याच्यामध्ये पहिला जो धडा आपण कंप्लीट केला तो होता शेकडेवारी. शेकडेवारीवरती दोन ते तीन गणित हे हमखास विचारले जातात. त्याच्यानंतर वयवारीवरती पण सेम तसंच आहे, वयवारीवरती सुद्धा कमीत कमी दोन ते तीन प्रश्न विचारले जातात. आपण हे दोन थोडे अवघड लेवलचे धडे आहेत ते सुरुवातीला आपण कंप्लीट केले. परंतु सरांशी माझं बोलणं झाल्यानंतर सरांनी काय सांगितलं मला की मॅडम मुलांचे मुलं फील्डवर म्हणजे, अं, खूप वर्ष झालं आता फील्ड वर्कवरती तुम्ही कम, काम करत असल्यामुळं अभ्यासक्रमाशी संबंध खूप वर्ष झालं नाहीये, कोणाचा असेल कोणाचा नसेल. त्याच्यामुळं सर म्हटले की मला अंकगणिताचं जे काही बेसिक कन्सेप्ट आहेत तर त्याच्यावरती तुम्ही लेक्चर्स घ्या. फॉर एक्झाम्पल तुमचं वर्ग असेल, वर्गमूळ, घन घनमूळ, लसावी काढणे, मसावी काढणे, नंतर तुमचं सरळ व्याज असेल, चक्रवाढ व्याज असेल, नंतर गुणोत्तर प्रमाण असेल, हे सगळे बेसिक आहे. नंतर घातांक आहेत, घातांकाचे नियम बघा मी त्या दिवशी बोलता बोलता सांगितलं तुम्हाला, घातांकाच्या नियमावरती आपल्याला इयत्ता आठवीमध्ये तो पूर्ण एक धडाच आहे, तर त्या धड्यावरती पण प्रश्न विचारले जातात. त्याच्यावरती पण आपल्याला स-, सरळ सेवा भरतीसाठी जो काही आपला अभ्यासक्रम आहे तर त्याच्यामध्ये घातांकावरती आधारित सेपरेट धडाच आहे, तर तो धडा आपण घेणार आहोत. आता फक्त जे अवघड लेवलचे, आता हे अवघड नाहीच आहे, परंतु आता दिस प्रश्न पाहिल्या क्षणी आपल्या लक्षात यायला पाहिजे की याच्यामध्ये तर तुम्ही टाईप जे आपण केलेले आहेत ना ते आपल्या सोयीसाठी केलेले आहेत. म्हणजे ज्यावेळेस आपण प्रिपरेशन करतो, आपण त्याची प्रॅक्टिस करतो, त्यावेळेस आपलं कन्फ्युजन होऊ नये म्हणून आपण त्याचे टाईप पाडलेले आहेत. परंतु परीक्षेमध्ये असं नाही येणार की बाबा हा वयवारीमधला टाईप नंबर दोनचा प्रश्न आहे किंवा टाईप नंबर थ्रीचा प्रश्न असं येणार नाही. डायरेक्ट तुम्हाला प्रश्न दिसेल. पहा, एक प्रश्न मी आता स्क्रीनवरती लिहित आहे. प्रश्न क्रमांक पहिला आपण घेऊयात. पर्याय लिहित आहे मी. हे सर्व पर्याय वर्षांमध्ये आहेत. पहा, या ठिकाणी प्रश्न काय दिसतो आपल्याला, पाच वर्षांपूर्वी दीपक व रमेश यांच्या वयांचे गुणोत्तर एकास तीन होते. पाच वर्षानंतर त्यांच्या वयांचे गुणोत्तर एकास दोन होईल, तर रमेशचे आजचे वय किती? पहा, या ठिकाणी तुम्हाला तीन कंडिशन मी सांगितलं पूर्वी म्हटल्यानंतर. आता या ठिकाणी तुम्ही दोन पद्धतीने सोडवू शकता. आ, तर या ठिकाणी आपल्याला कोणता टाईप आहे हा विचार करायला परीक्षेमध्ये वेळ नाहीये, त्याच्यामुळे जो डेटा, जी माहिती तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर किंवा तुमच्या क्वेश्चन पेपरमध्ये दिसणार आहे त्याच्याच अनालिसिस तुम्हाला काही सेकंदात करूनच त्याचं उत्तर काढावं लागणार आहे. आता या ठिकाणी पहा, जी माहिती दिलेली आहे ती पाच वर्षांपूर्वीची दिलेली आहे. मग मी लेक्चरमध्ये सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस आपल्याला एखादा म्हणजे दोन व्यक्तींची किंवा तीन व्यक्तींची वय ही गुणोत्तरामध्ये दिली जातात तर ते त्या व्यक्तींचं डायरेक्ट वय नसतं. तर त्या ठिकाणी मी तुम्हाला एक मुद्दा सांगितला होता, आपल्याला अशा वेळेस काय करावं लागतं, एक सामायिक विभाजक तुम्हाला मानावा लागतो आणि तो तुम्ही ए पासून झेड पर्यंत कोणत्याही प्रकारचं चल हे सामायिक विभाजक म्हणून वापरू शकता.
आता बघा या ठिकाणी पाच वर्षांपूर्वीच आपण त्यांची वय काढू. पहा, पाच वर्षांपूर्वीची वय त्यांची दोघांचीही, तर त्यांनी ते गुणोत्तर दिलेलं आहे. मग या ठिकाणी आपण एक्स हे काय मानू, सामायिक विभाजक मानू. तर पाच वर्षांपूर्वी दीपकचं जे वय आहे, दीपकचे वय पहा या ठिकाणी त्याचं गुणोत्तर किती, त्याचं जे दिलेलं आहे तो नंबर एक आहे, तर एक गुणिले एक्स केलं तर ते किती येईल, एक एक्स. आणि रमेशचं जे वय आहे पाच वर्षांपूर्वीचं ते तुमचं येईल तीन एक्स येईल. ठीक आहे, मग मला सांगा हे हा झाला पाच वर्षांपूर्वीचा डेटा. जर मला आजची वये काढायची असतील तर मी काय करणार, हे आजपासून पाच वर्षांपूर्वीची वये आहेत. जर आजची वये काढण्यासाठी फक्त आपल्याला काय करावं लागेल, जे दिलेलं पाच वर्षांपूर्वीचं वय आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पाच हे अधिक करावे लागतील. म्हणजे दीपकचं वय येईल एक एक्स अधिक पाच आणि रमेशचं जे वय आहे ती ते किती येणार आहे पहा, तीन एक्स अधिक पाच. आणि त्यांनी काय म्हटले, त्यांनी अजून एक आपल्याला माहिती दिलेली आहे पहा, पाच वर्षानंतरचं त्यांच्या वयाचं जे काही गुणोत्तर आहे ते पण त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. पहा, पाच वर्षांनंतर, पाच वर्षानंतरची वये. आता या ठिकाणी दीपकचं वय आजच्या वयाचा विचार करा. ठीक आहे, आजचं वय हे एक एक्स अधिक पाच आहे. इथून पुढं पाच वर्षानंतर दीपकचं वय किती येईल, म्हणजे जे दिलेलं आजचं वय आहे त्याच्यामध्ये फक्त फाईव्ह तुम्हाला मिसळायचे, तर ते काय येईल, एक्स अधिक दहा. आणि रमेशचं वय किती येईल पहा, तीन एक्स, हे पाच आणि पाच म्हणजे हे दहा येईल. आता जो याच्या लग याच्या सोबत आता त्यांनी म्हटल्याप्रमाणे त्यांनी पाच वर्षानंतरचं सुद्धा त्यांच्या वयाचं गुणोत्तर आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. तर या गुणोत्तराचा आपल्याला उपयोग होईल. आपण काय करू, पाच वर्षानंतरचं दीपक आणि रमेशचं जे वय आहे तर त्याचा आपण गुणोत्तर लिहू शकतो. कसं पहा, एक्स अधिक दहा छेद तीन एक्स अधिक दहा, आणि हे दिलेलं गुणोत्तर किती दिलंय त्यांनी, एक छेद दोन आहे. या ठिकाणी तुम्हाला तिरकस गुणाकार करावा लागेल, दोन गुणिले एक ने गुणलं तरी तेच येणार आहे, परंतु ती स्टेप मी तुम्हाला लिहून दाखवते. या ठिकाणी सामान्य रूप देत जा तुम्ही, दोन एक्स अधिक वीस बरोबर तीन एक्स अधिक दहा. आता काय करूयात, वीस वजा दहा बरोबर तीन एक्स वजा दोन एक्स, म्हणजे आपल्याला एक्स ची किंमत मिळाली दहा. विचारले काय त्यांनी, रमेशचं आजचं वय. आता रमेशचं जे आजचं वय आहे, आजच्या वयांमध्ये पहा रमेशचं आजचं वय किती आहे, तीन एक्स अधिक पाच आहे. तर या ठिकाणी ज्यावेळेस आपण एक्स ची किंमत ठेवू, तीन गुणिले एक्स किती आले आपला दहा अधिक पाच, दहा त्रिक तीस अधिक पाच बरोबर पस्तीस वर्षे. पहा दिलेल्या पर्यायामध्ये रमेशचं जे आजचं वय आहे ते येणार आहे पस्तीस वर्ष. दुसऱ्या एक्झाम्पलमध्ये पहा काय म्हटलंय त्यांनी, अमरचे सोडवण्याचा प्रयत्न करा. दोन मिनिटाचा वेळ देत आहे तुम्हाला. प्रश्न पहा. आता या ठिकाणी गुणोत्तर वगैरे काहीही दिलेलं नाहीये, व्यक्ती ही एकच आहे आणि त्या व्यक्तीच्याच काय केले त्यांनी, दोन म्हणजे दोन वेगवेगळे वर्ष घेतलेत. एक वर्षांना काही वर्षानंतरचं पण दिले आणि काही वर्षांपूर्वीचं पण दिलंय आणि त्या दोन वयांमध्ये त्यांनी काहीतरी संबंध दिलेला आहे. तर ते म्हणतात की आजचं वय काढा. मग मी सांगितलं, मी याच्या अगोदर पण सांगितलं होतं, जे विचारले ते नेहमी तुम्ही काय करा, मानायचा प्रयत्न करा. आता विचारले का या ठिकाणी अमरचं आजचं वय, मग आपण मानूयात, सपोज समजा अमरचे आजचे वय आपण एक्स वर्ष मानू. बघा आजचे वय आपण एक्स वर्षे, आता वर्षे लिहिण्याची गरज नाहीये कारण दिलेलं हे वर्षामध्येच असतं, एक्स वर्षे मानू. मग मला सांगा आठ वर्षानंतर, आठ वर्षानंतरचे वय किती येईल? आठ वर्षानंतरचं जे अमरचं वय आहे ते येणार आहे एक्स अधिक आठ. आणि आठ वर्षांपूर्वीचं, आठ वर्षांपूर्वीचे त्याचं जे वय आहे ते येणार आहे तुमचं एक्स वजा आठ. आता त्यांनी जे दिलेलं आहे पहा, आठ वर्षानंतरचं वय आणि आठ वर्षांपूर्वीचं वय, तर या दोघांमध्ये त्यांनी नातेसंबंध दाखवलाय. आता म्हणजे जे नातं आहे ते या दोघांमध्ये आहे. पहा काय नातं दिलंय त्यांनी, तर ते काय म्हणतात, आठ वर्षानंतरचं वय किती, एक्स अधिक आठ. ठीक आहे, तर ते काय म्हणतायत, हे जे वय आहे ना आठ वर्षांनंतरचं, तर ते किती आहे, तर आठ वर्षांपूर्वीचं जे वय आहे त्याची तुम्ही दुप्पट करा, म्हणजे दोन गुणिले एक्स वजा आठ, हे आठ वर्षांपूर्वीचं वय आणि त्याची जर तुम्ही दुप्पट केली तर येणारं जे उत्तर आहे ते उत्तर म्हणजेच अमरचं आठ वर्षांनंतरचं वय आहे. पहा या ठिकाणी जर तुम्ही हे समीकरण सोडवलं तर तुम्हाला डायरेक्ट या ठिकाणी एक्सची किंमत मिळते, एक्स अधिक आठ बरोबर दोन एक्स वजा सोळा.
आठ अधिक सोळा बरोबर दोन एक्स वजा एक्स, म्हणजे या ठिकाणी आठ आणि सोळा चोवीस, चोवीस बरोबर एक्स. आणि आपल्याला विचारले हे एक्सचीच किंमत, कारण आपण एक्स म्हणजे काय मांडले, अमरचं आजचं वय, आणि प्रश्नामध्ये पण त्यांनी आपल्याला आजचं वयच विचारलेलं आहे, त्याच्यामुळं अमरचं आजचं वय येईल हे तुमचं चोवीस वर्षे. म्हणजे प्रश्न दिसायला कॉम्प्लिकेटेड दिसतो म्हणजे, परंतु त्याचं उत्तर हे काही सेकंदामध्ये येत असतं. आणि वयवारीमध्ये किंवा शेकडेवारीमध्ये, शेकडेवारीमध्ये तुम्ही ट्रिक वापरू शकता, पण वयवारीमध्ये तुम्हाला भरपूर सारी प्रॅक्टिस करावी लागणार आहे. प्रॅक्टिस करून करून झाल्यानंतरच भले जेवढी सपोज एक पान, आता एखाद्या गणिताचं सोल्युशन हे अर्ध पान असेल, परंतु त्या अर्ध्या पानाची प्रॅक्टिस तुम्ही चार वेळा करा, तुम्ही पाच वेळा करा, त्याच वेळेस सहाव्या वेळेस ज्यावेळेस तुम्ही ते तेच गणित सोडवायला घ्याल, ते गणित तुम्हाला काही सेकंदामध्ये सुटणार आहे. आणि परीक्षेमध्ये तुम्हाला हेच करायचं आहे. या ठिकाणी ज्या ठिकाणी शॉर्ट ट्रिक वापरायचे ते वापरा, परंतु ज्या ठिकाणी नाही, ज्या ठिकाणी कॅल्क्युलेशन गरजेचंच आहे त्या ठिकाणी करणं भाग आहे, आणि ते करणं भाग आहे ते काही सेकंदामध्येच करणं भाग आहे. आणि ते कधी जमल, ज्यावेळेस तुम्ही स्वतःहून घरी तुमची प्रॅक्टिस तुम्ही फील्डवरती जाता, ते झाल्यानंतर तुम्ही अभ्यासासाठी वेळ काढणं खरंच गरजेचं आहे. आणि त्या वेळेमध्ये तुम्ही गणितासाठी वेळ द्या, त्याची प्रॅक्टिस करा, मग बघा तुमच्यामध्ये काय इम्प्रूव्हमेंट होते ते. ठीक आहे, तर हा हे होतं आपलं दुसरं गणित. आता आपण वडील व मुलगा यांच्या आजच्या वयांची बेरीज, पहा या ठिकाणी नवीन कन्सेप्ट येतोय बेरजेचा. बेरीज शेहेचाळीस वर्षे आहे. पाच वर्षानंतर पाच वर्षानंतर वडिलांचे वय मुलाच्या त्या वेळेच्या वयाच्या तीन पट होईल, तर अनुक्रमे त्यांची आजची वये किती? पहा हा प्रश्न थोडासा वेगळा आहे, कारण या ठिकाणी आतापर्यंत आपल्या बेरजेचं उदाहरण नव्हतं आलेलं ह्याच्यामध्ये, परंतु या ठिकाणी त्यांनी दोघांच्या वयांची बेरीज घेतलेली आहे. पहा पर्याय मी लिहित आहे.
आता याच्यावरती आपण फोकस करू. क्वेश्चन प्रश्न वाचते परत एकदा मी. वडील व मुलगा यांच्या आजच्या वयांची बेरीज आतापर्यंत गुणोत्तर देत होते. याचं वय त्याच्या तेवढ्या पटीमध्ये आहे. पट पटीचं उदाहरण बघितलं आपण, गुणोत्तराचं बघितलं, परंतु बेरजेचं उदाहरण आपण नव्हतं पाहिलं. तर आता हे बेरजेचं उदाहरण आले पहा. आजचे वय जे आहेत वडील आणि मुलगा त्यांची बेरीज आपल्याला त्यांनी किती दिलेली आहे पहा, शेहेचाळीस वर्ष दिलेली आहे. पुढे त्यांनी काय सांगितलं, पाच वर्षानंतर जी काय त्यांची वय असतील आजपासून पाच वर्षानंतर वडिलांचे वय मुलाच्या त्यावेळेच्या वयाच्या तीन पट होईल. म्हणजे काय, पाच वर्षानंतर मुलाचं जे काही वय असेल त्या वयाची आपण तिप्पट करू, त्या वयाची ज्यावेळेस आपण तीन पट करू आणि येणारं जे काही उत्तर असेल एक्स वाय झेड ते वय पाच वर्षानंतर वडिलांचं असेल. तर अनुक्रमे त्यांची आजची वय काढा. प्रश्न विचारलाय मुलाचं आजचं वय किती आणि वडिलांचं आजचं वय किती. आता या ठिकाणी पहा आपण काय करू, जे दिले आता हे पहिलं वाक्याच्या अगोदर डायरेक्ट आपण दुसऱ्या वाक्याचा विचार करू. पहा, पाच वर्षानंतर वडिलांचे वय. आता मी काय म्हणते, आपण पाच वर्षानंतरचीच वय काढू डायरेक्ट. पहा, पाच वर्षानंतरची वय. मी काय म्हणते, मुलाचं पाच वर्षानंतरचं वय मी एक्स मानते. आतापर्यंत आपण काय केलं माहितीये, जे आतापर्यंत एक्झाम्पल आले होते त्याच्यामध्ये आपण काय करत होतो, जे आजचं वय हा पॉइंट येतो ना त्या ठिकाणी आपण वय एक्स मानत होतो. पण मी आता इथं तसं न करता मला जी माहिती गरजेची आहे ती त्यांनी पाच वर्षानंतरची दिलेली आहे. म्हणून मी काय करणार, पाच वर्षानंतरचं जे वय आहे ना तीच वय आपण एक्सच्या पटीमध्ये काढून घेऊ. तर काय म्हटलंय त्यांनी, वडिलांचे वय मुलाच्या त्यावेळच्या वयाच्या तीन पट असेल. मग मी काय करते, पाच वर्षानंतरच्या वयांमध्ये मी मुलाचं वय, मुलगा मुलाचं वय आपण मानूयात एक्स वर्ष. पहा, आणि मग वडिलांचं बघा दिलेल्या माहितीप्रमाणे वडिलांचं जे वय आहे काय होईल, पाच वर्षानंतर मुलाचं एक्स वर्ष आहे तर त्या एक्सची तीन पट केली म्हणजे उत्तर किती आलं, तीन एक्स आलं. ठीक आहे, तर ते वडिलांचं वय किती येणार आहे, तीन एक्स आलं. परंतु आता पहा इथे बेरीज जी दिलेली आपल्याला त्या वडील आणि मुलगा यांच्या वयाची बेरीज जी दिली की नाही, ती बेरीज पाच वर्षानंतरची नाहीच आहे. ती बेरीज कधीची आहे, आजची आहे. ही बेरीज जी दिली ती आजची आहे. मग पाच वर्षानंतरची जर वय माहीत असतील तर आपण हमखास काय करू शकतो, आजची वय सहज काढू शकतो. आता मुलाचं आजचं वय किती येईल सांगा मला. मुलाचं जे आजचं वय आहे पाच वर्षांनंतर एक्स आहे, मग आजचं काय येणार आहे तर ती पाच वर्ष त्याच्यातून वजा करावी लागतील, म्हणजे आजचं मुलाचं वय येईल एक्स वजा पाच आणि वडिलांचं आजचं वय किती येईल हे पाच वर्षांनंतर त्यांचं तीन एक्स आहे. मग जर आजचं घ्यायचं असेल तर आपल्याला त्याच्यातून पाच वर्ष कमी करावी लागतील. ठीक आहे. आणि आता जो काही डेटा, जी माहिती तुम्हाला दिलेली आहे तर ही माहिती ह्या दोन वयांच्या आधारावर दिलेली आहे. पहा, ही जी दोन वय आहेत की नाही आजची, त्याच्यावर आधारित. ते काय म्हणतात, आजची वय मुलाचं आणि वडिलांचं आणि यांची बेरीज तुम्हाला शेहेचाळीस वर्षे दिलेली आहे. मग आपण कसं मांडणी करू शकतो, तर मुलाचं वय एक्स वजा पाच अधिक वडिलांचं वय तीन एक्स वजा पाच आणि या दोघांची बेरीज तुम्हाला दिलेली आहे शेहेचाळीस वर्षे. साधं सोपं. आता हे फक्त आपल्याला समीकरण सोडवायचं आहे, ब्रॅकेटची गरज नाहीये, कंस काढून टाकू शकता तुम्ही या ठिकाणी. पहा, आता एक्स अधिक तीन एक्स हे होईल चार एक्स वजा पाच वजा पाच हे होईल वजा दहा बरोबर शेहेचाळीस. आता काय करूयात या ठिकाणी, चार एक्स बरोबर शेहेचाळीस अधिक दहा म्हणजे हे झालं तुमचं छप्पन्न, म्हणून एक्स बरोबर छप्पन्न भागिले चार, चौदा चौक छप्पन्न म्हणजे चारनी भागल्यानंतर उत्तर येणार आहे तुमचं चौदा. ठीक आहे, म्हणजे एक्स ची किंमत आली चौदा. परंतु त्यांनी विचारताना नीट पहा, विचारले काय, आजची वय विचारलेत. आजची वयांचा कॉलम हा आहे आपला. पाच वर्षानंतरच्या वयांमध्ये इथं घोळ होतो, आपण एक्स वर्ष डायरेक्ट किंमत काढतो आणि चला बघतो चौदा वर्षे कुठे दिसते का, येस, पर्याय क्रमांक एक. पण आपण विचार नाही करत एक्स हे कधी नंतरचं मानले, आपण हे पाच वर्षानंतरचं मानले. आपल्याला विचारताना त्यांनी आजचं विचारले, म्हणजे आपल्याला जे आजची वय या ठिकाणी दिलेली आहे त्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, एक्स ची किंमत ठेवणार आहोत. या ठिकाणी एक्स किती आलं आपलं, चौदा आलं. ठीक आहे, म्हणजे काय करू आपण, मुलाचं वय काढत असताना मुलाचं वय कसं काढूयात आपण, एक्स वजा पाच म्हणजे चौदा वजा पाच, चौदा वजा पाच म्हणजेच नऊ वर्ष आलं. आणि वडिलांचं आजचं वय काढत असताना आपण तीन गुणिले चौदा आणि वजा पाच करू. चौदा चौदा त्रिक बेचाळीस वजा पाच किती झाले, सदोतीस वर्षे. पहा, म्हणजे वडिलांचं आजचं वय येईल सदोतीस वर्ष आणि मुलाचं आजचं वय येईल नऊ वर्ष. पर्याय क्रमांक पहा, पर्याय क्रमांक डी हे आपल्या दिलेल्या प्रश्नाचं करेक्ट.